तर आज हेच बघणार आहोत. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना 60,000 रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे. या स्कॉलरशिपचा अर्ज कसा करायचा, कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. ह्या ठिकाणी आल्यानंतर ह्या ठिकाणी construction worker apply online for claim या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिसतील, न्यू क्लेम आणि अपडेट क्लेम. जर तुमचा त्रुटीमध्ये क्लेम पडला असेल तर ह्या ठिकाणी अपडेट करू शकता. माझा नवीनच आहे म्हणून मी न्यू क्लेम या ऑप्शनवर क्लिक करतो. या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेतो. या ठिकाणी आपल्याला टीक वगैरे काही करण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर प्रोसीड फॉर फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP गेला असेल, तो OTP ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. या ठिकाणी आपला नोंदणी दिनांक, registration number, Aadhaar number show होईल, फोटो शो होईल. या ठिकाणी आपल्याला नोंदणी स्थिती ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, तरच आपल्याला क्लेम करता येणार आहे, अन्यथा क्लेम करता येणार नाही. त्यानंतर या ठिकाणी मी स्क्रोल करतो. या ठिकाणी आपल्याला बँक अकाउंट डिटेल टाकून घ्यायची आहे. जर तुमच्या इथं तुमच्या अकाउंटमध्ये दिसत नसेल तर ह्या ठिकाणी भरून घ्या. या ठिकाणी IFSC code, या ठिकाणी बँकेचे नाव, या ठिकाणी बँकेचा शाखा, बँकेचा पत्ता आणि अकाउंट नंबर. हे अकाउंट ही रजिस्ट्रेशन जुनं आहे म्हणून ह्या ठिकाणी ऑलरेडी आलेलं आहे. नवीन रजिस्ट्रेशनला आपल्याला ह्या ठिकाणी टाकावं लागणार आहे. त्यानंतर योजना, तर ह्या ठिकाणी आपली शैक्षणिक योजना आहे म्हणून मी शैक्षणिक कल्याण योजना सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर स्कीम, ह्या ठिकाणी आपल्याला स्कीम निवडून घ्यायची आहे. निवडताना व्यवस्थित निवडून घ्या. E05 ही इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना 60,000 रुपये एवढी स्कीम आहे, तर ह्या ठिकाणी E05 निवडून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी नेम, जे लेबर कार्डमध्ये नाव दिलेले आहे ते नाव ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. मी स्क्रोल करून घेतो. या ठिकाणी आपल्याला नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यांचा आधार नंबर आणि वय आपोआप शो होईल. या ठिकाणी पदवीचा प्रकार, या ठिकाणी कोणती पदवी आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. इंजिनिअरिंग आहे म्हणून मी इंजिनिअरिंग सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर पदवीचे नाव, सिव्हिल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग जे काय असेल ते ह्या ठिकाणी तुमची सिलेक्ट करून घ्या.
पदवीचे नाव. त्यानंतर ॲडमिशन इयर, या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन इयर सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही कितवीला आहेत, first year, second year, third year, fourth year, जे काय असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इन्स्टिट्यूट डिटेल म्हणजेच आपल्याला कॉलेजचं नाव टाकायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर विद्यापीठाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी कॉलेजचा पत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी कॉलेजची ईमेल ID, त्यानंतर कॉलेजचा मोबाईल नंबर आणि आपली ॲडमिशन डेट. मी संपूर्ण काय टाकून घेतो आणि स्क्रोल करतो. या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंटची साईज ही 2 MB पेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तुम्ही JPG, PDF दोन्ही करू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला चालू वर्षाचा बोनाफाईड अपलोड करून घ्यायचा आहे. या ठिकाणी अपलोड सक्सेसफुली आलं पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी महाविद्यालयाचे आयडेंटिटी कार्ड, त्यानंतर ज्यांचा क्लेम करत आहेत त्यांचा आधार कार्ड, त्यानंतर राशन कार्ड, राशन कार्डमध्ये नाव असणे आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जेवढे डॉक्युमेंट आपण दिलेले आहेत तेवढे डॉक्युमेंट आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहेत, कारण की व्हेरिफिकेशनला आपल्याला डॉक्युमेंट लागणार आहेत, तर त्यामुळे काळजीपूर्वक ठेवा. त्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरीफाय या ऑप्शनवर मी क्लिक करून घेतो. या ठिकाणी आपल्याला येस करायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला व्हिजिट डेट निवडायची आहे. तर ह्या ठिकाणी आपण ॲडमिशन डेट टाकलेली नाही आहे, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन डेट रिक्वायर्ड आलेला आहे. तर ह्या ठिकाणी मी ॲडमिशन डेट टाकून घेतो. त्यानंतर स्क्रोल करतो. या ठिकाणी आपल्याला व्हिजिट डेट टाकायची आहे. ज्या दिवशी आपल्याला व्हेरिफिकेशन करायचं आहे ती तारीख ह्या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायची आहे. तुम्हाला जी तारीख योग्य वाटेल ती या ठिकाणी निवडून घ्या. या ठिकाणी जुलैची फुल होती, ऑगस्टची आपल्याला ह्या ठिकाणी 20 तारीख भेटलेली आहे. मी 21 तारीख सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
ह्या ठिकाणी आपला क्लेम सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्या पोचपावती क्रमांक आलेला आहे. त्यानंतर ओके या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला अपॉइंटमेंट लेटर आलेला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी पाहू शकता योजना E05 आणि लाभाची रक्कम 60,000 रुपये आहे. हे लेटर आणि जेवढे आपण डॉक्युमेंट दिले ते डॉक्युमेंट घेऊन आपल्याला जी तारीख सिलेक्ट केली होती त्या तारखेला आपल्याला जायचं आहे. संपूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच आपल्याला आपल्या योजनेचा लाभ मिळेल. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.